हॅलो सरजी, कहाँ से आए आप? हैदराबाद से. कुठून आले भाऊ?
नाशिकवरून.
नाशिकवरून सर्व का? मित्रांनो, हे सर्वजण या मुली ज्या आहेत त्या नाशिकहून घोडसवारी करून आलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी सिरीजच्या एका नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिल सनेर आणि आपण पाहतायत Anil Saner Vlogs. मित्रांनो, आज आपण <clears throat> या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत अडीचशे किलोमीटर अंतर कापून घोडसवारी करणाऱ्या चार मुलींची ही गोष्ट आहे. या चार मुली नाशिकहून सारंगखेडा यात्रे चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या आहेत. S V farm S V stud farm या ग्रुपच्या ह्या मुली आहेत आणि अगदी कमी वयाचं हे त्यांचं धाडस नाशिकपासून तर सारंगखेड्यापर्यंतचं आज संपलेलं आहे आणि त्या यशस्वीरित्या या ठिकाणी येऊन पोचलेल्या आहेत. त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जातं आहे. आणि अजून तीन तरुण की जे अतिशय उच्च शिक्षित आहेत, जे हैदराबादहून चौदा दिवसाचा प्रवास करून या ठिकाणी या चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. दररोज त्यांनी चाळीस किलोमीटरची घोडसवारी केलेली आहे. त्यांची माहिती आपण पुढे घेऊया. कुठून आले भाऊ?
नाशिकवरून.
नाशिकवरून सर्व का? मित्रांनो, हे सर्वजण या मुली ज्या आहेत त्या नाशिकहून घोडसवारी करून आलेल्या आहेत. वा. आणि ते मागचे पण नाही का? नाही का? कुठला ग्रुप आहे? ग्रुप कुठला आहे हा?
H V stud farm, H V stud farm.
S S V stud फार्मचे सर्व या ठिकाणी हे आलेले आहेत. हे तीन तरुण हैदराबादहून आठशे किलोमीटर अंतर कापून सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यातील जे पहिले आहेत ते डॉक्टर चेतन कुमार, त्यानंतर अमेरिकेतील एका I T कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर असलेले शिवकुमार आणि प्राध्यापक नरेंद्र राजू असे.
हेलो सर जी, कहाँ से आए आप? हैदराबाद से. आपका शुभ नाम? Very nice sir. हे तिघेजण नऊ डिसेंबर रोजी हैदराबाद येथून रामोजी फिल्म सिटीमधून मार्गस्थ झाले आणि हैदराबाद ते सारंगखेडा हे आठशे किलोमीटर अंतर त्यांनी घोड्यावर रोज चाळीस किलोमीटर अंतर कापून चौदा दिवसात पूर्ण केलेलं आहे आणि आज ते आपल्या सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलला येऊन पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत केले जात आहे. हे तीनही तरुणांनी एक मोठं धाडस केलेलं आहे, ते म्हणजे हैदराबाद ते सारंगखेडापर्यंतचा त्यांनी घोडेस्वारी करून आणलेले आहेत ते. तर त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतात व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने चेतक फेस्टिवलची ही जी प्रसिद्धी आहे ती लांब लांबपर्यंत पोहोचलेली आहे. सर जी, कितने दिन लगे आने में? दो चौदह दिन. ओ सर जी, रात दिन को ट्रैवल करते थे सिर्फ?
सुबह और शाम दोनों टाइम.
सुबह और शाम फोर्टीन डेज में है.
हाँ, फोर्टीन डेज. सुबह चालीस, शाम में तीस.
ओके सर, बहुत ही बढ़िया. मित्रांनो, माझा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.